या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
भाजपमधील जुन्या कार्यकर्त्यांना डावलून नव्यानं प्रवेश दिलेल्या 22 प्रभागातील नगरसेवकांची गोची होणार असून भाजप पक्ष कार्यालयाकडून जुन्या पदाधिकाऱ्यांना उमेदवारीबाबत शब्द देण्यात आल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती असून यामुळे नव्यानं भाजप पक्षात प्रवेश घेतलेल्या माजी नगरसेवकांची गोची होणार आहे. नव्यानं प्रभाग क्रमांक 22 मधील माजी नगरसेवकांना भाजपात प्रवेश देण्यात आल्यानं पक्षातील निष्ठावंत आणि दीर्घकाळ काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असंतोष पसरलाय. वर्षानुवर्ष भाजपसाठी झटणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांना डावलून करण्यात आलेल्या या प्रवेशामुळे पक्षांतर्गत नाराजी वाढत असून ही नाराजी येणाऱ्या मनपा निवडणुकीत भाजपसाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. या असंतोषाची दखल थेट पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वापर्यंत पोहोचल्याची माहिती आहे. जुन्या भाजप पदाधिकाऱ्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी न दिल्यास त्याचे गंभीर राजकीय परिणाम भोगावे लागतील, असा सूर स्थानिक पातळीवर उमटू लागल्यानंतर मुंबईतील भाजप कार्यालयाकडून महत्वाचं आश्वासन देण्यात आल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजतं. सूत्रांच्या माहितीनुसार येणाऱ्या मनपा निवडणुकीत जुन्या आणि पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या भाजप पदाधिकाऱ्यांनाच प्राधान्याने उमेदवारी दिली जाईल, असं आश्वासन पक्ष नेतृत्वाकडून देण्यात आलंय. त्यामुळे उत्साहाच्या भरात सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकून भाजपात प्रवेश केलेल्या माजी नगरसेवकांची चांगलीच कोंडी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सोलापूरच्या होम मैदानावर श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाची धूम. 25 ते 29 डिसेंबर 2025, 5 दिवसीय महोत्सव. 300हून अधिक स्टॉल्स, कृषी नवकृती, यंत्रे, पशुपालन, स्टार्टअप्स, सब कुछ. प्रमुख आकर्षण दुर्मिळ देशी बी बियाणे, 500हून अधिक प्रकार, पशु प्रदर्शन आणि स्पर्धा 26 डिसेंबर, डॉग शो 27 डिसेंबर, पुष्परचना आणि गुलाब प्रदर्शन, पाळीव मांजर प्रदर्शन 28 डिसेंबर. तर मग भेट द्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाला. सोलापूर होम मैदान, 25 ते 29 डिसेंबर 2025.